नमस्कार मंडळी, चला तर बघा आपलं शेतातलं काम चालू आहे काय आज. तर मिरच्या आपण तुम्ही लावलेल्या, आम्ही लावलेल्या तर बघितल्या असत्या तुम्ही मिरच्या. आपण मिरच्या तोडलेल्या, खुरपिलेल्या, त्याला खात पाणी केलेलं. तर त्या मिरच्याचा आता झाडा सगळा संपलाय आणि चार चार मिरच्या राहिल्या तर त्या पण तोडून घ्यायला चालू आहे. आणि रान रिकामं करायचे. हे रान रिकामं केलं ना तर आपण उन्हाळ्यासाठी ह्याच्यामध्ये भेंडी नाहीतर वांगे लावणार आहे इथं, कारण आता उन्हाळा चालू होत आहे आणि पाणी पण कमी येत आहे, म्हणून आपल्याला रान रिकामं करायचे काहीतरी लावण्यासाठी. तर बघा ह्याच्यात पण काय लावो हे पण तुम्ही पण सांगा, कारण जे भाजीपाला लावते त्यांना माहिती असेल आता सध्याचं कोणचं ह्याच्यात लावो माळवं ती योग्य भाव पण थोडासा मिळन आणि चांगलं पण येईल लवकर. तर त्यासाठी रान रिकामं चालू. तर बघा हे कसे उपटायले ती सगळ्या मिरच्या थोड्या थोड्या उपटून काढ्यात आणि हे खुरपून पण लगेच येचून काढायचं. ओलं रान आहे तोपर्यंत होतं. हे तर झाल्या आपल्या थोड्या राहिल्या होत्या मिरच्या उपटायच्या, तर झाल्या. बघा आपल्या मालकानं सगळ्या उपटून त्यांचा त्यांचा एक कवळा घेऊन गेले. तिथं चालू आहे आजीन त्या तोडत्या त्या सावलीला बसून बसून चार चार मिरच्या राहिलेल्या. आणि हे गवत शेळ्यासाठी घ्यायला चालू आहे. शेळ्या बांधूनच येतात कारण दिवसाची रविवारची लाईट आहे त्यामुळं भिजवायला पण चालू आहे. तर हे बघा आपलं तिकडं कांदे आणि कांद्याचं बी तयार करण्यासाठी आपण लावलेलं कांदा आणि हे लसूण, लसणाची पात. तर हे बघा असं आपल्याला चालू आहे इथं पडदिशीनं रान रिकामं करायचंय म्हणून. आणि आता ही हळद पण काढायला आली आपली. हे तंबाटे बघा आपण तंबाटेचे आता हे आता कोळी येताना आहे का ना तंबाटे पण निघूनच जाते. तर ह्याला एक खा एक मस्त तंबाटा पिकलेलं आहे. तर हे बघा तंबाटा, हे तंबाट्याचे झाड असे असते. तर ह्याला हिरवे तंबाटे लागलेत. बघा एक पिकलेलं सापडलं मला, तर किती छान आहे पिकलेलं, ताजं ताजं किती मस्त वाटायला लागले. इकडं पण आहे एक, हे बघा तिथं पण आहे एक. आणि मिरच्या, ह्या मिरच्या कशा आल्या त्या उलट्या मिरच्या आल्यात आपण. आणि केशरी कलर आहे ह्याचा, ऑरेंज कलर दिसायला लागलाय. तर ह्या मिरच्या कशा आल्या त्या बघा, कुणी बघितल्या असत्या का अशा मिरच्या आलेल्या, <laughs> काहीतरी नवीनच आहे का नाही. तर बघा हे पण आपलं आता हळद आहे, हे हळद पण वाळली आता, हळद पण आपल्याला काढून टाकायची. आणि पावसाळा कसं आहे, पावसाळा चालू झाला ना की माळवं लावायला चालू सुरुवात झालेली असते. ही गावरान भेंडर आहेत आता, हे गावरान भेंडर पण आपल्याला तोडून ठेवायचे पुढच्या वर्षी बी लावण्यासाठी. तरी आपण असेच बांध लावला होता हे बांधाला, तर असे गावरान भेंडर आलेली होती. इथं कारल्याचं पण एक होतं, हे बघा एक कारलं सुद्धा आलं ह्याला. एक भाजी होती आपली आणि एक दोन सापडली का छोटे छोटे, की एक भाजी होती.
हे बघा गावरान भेंडी, काटे असते त्या गावरान भेंडीला बरं का, लय काटे टोचतात पण खायला लय छान लागते. तर हे बघा हे फुल कशाचं आहे, ह्याला आमच्या इकडे गुलतुरा म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ह्या फुलाला सांगा बरं मग मला पण. किती सुंदर वाटायला लागले ना फुल, एकदम छान कलर कलरचं. एक दोन तीन प्रकारचे फुलं आले ह्याला कलर. हे बघा ही वेगळंच आहे, ही वेगळंच आहे आणि ह्याच्या साईडनं पण वेगळंच आहे. तर ह्याचं झाड बघा असं असते. हे बघा तुम्ही बघितलं का कधी असं हे? हे बघा ह्या फुलाच्या नंतर ह्याला बी येतंय असं. हे बी आम्ही काय करायचं, ह्याला काळं काळं बी येते ते बी खात होतो आम्ही, काळं काळं लागते त्यामुळे एक छान लागायचं. बघा हे तर आपलं असं छोटंसं माळवं होतं. तर हे आपल्याला लय गवतंती झाले, त्यामुळे आता हे काढून टाकून आपल्याला सगळं कुळवायचे. बघा इथं काय आहे, हे भुशारी दोडका. दोडके जे आपल्याला जास्त खायचे नसतेत ना तिला खूप दोडके येतात. तर हे बघा दोडका कसला आहे, ह्याला भुशारी दोडका म्हणतात. म्हणजे नुसता फोस दोडका असतो ही फोस. आम्ही खात नाही तर जास्त कोणालाच आवडत नाही ते, म्हणून कोणीच खात नाही. तर इथं पण आलाय येल आहे ह्याच्यावर. दोडक्याचा पण एक येल होता आणि दोडक्याचा आणि त्या ह्याचा एक येल आहे, हे भुशारी दोडक्याचा एक. आणि काशीफळ भोपळा तर प्रत्येकाला सगळ्यांना माहीतच असेल काशीफळ भोपळा. एक काशीफळ भोपळा तुम्हाला दाखविते, कोणी बघितला नसेल ना तर नक्की बघा. हे बघा काशीफळ भोपळा एक हिरवा आहे, कवळा आहे. ह्या कवळ्याची पण भाजी करतात बरं का. हे असं इथं वाळून गेलाय बघा, हे खराब झालाय इथे. आणि हे बघा हे मोठा मोठा येत असते त्याने, इथं असं कुठंतरी पलीकडे आलेला मोठा. हे भुशारी दोडकं जास्त आलेत. तर इकडं बघा हे काशीफळ भोपळा आहे, एक पिकलाय, उपासाला खाता असते हे तर माहीत असन. हे बघा एक पिकलाय असा, नाही का. आता न्यायचा ह्याला तोडूनच. हे बघा पिकलाय आणि ती हिरवा एक, हे पिकलेला आहे, केवढा मोठाची मोठा आलाय. ते उपासाला खात असते ते एकदम, त्याची खीर पण बनवतात. आमच्या इकडं आहे का ना जास्त पहिले पूर्ण बांधाला काशीफळ भोपळे लावायचे, पण आता फवारण्यानं ती जास्त राहत नाही तर सगळे निघून वाळून जाते. तर तरी मी लावला होता येईल इथं. आणि हे हिरवं बघा, हे तर किती मोठा लट आहे, किती किलोचा असं नाही बघा बरं, किती मोठा लट आहे हे बघा काशीफळ भोपळा. बघा कोणी बघितला नसेल तर बघून घ्या. आणि ह्याच्यापासून काय काय तयार होतं हे पण मला नक्की कमेंटमधून सांगा. ह्याला खायला खीर बनवत्यात, पुऱ्या बनवत्यात, गोड पुऱ्या बनवत्यात. तर हे असा आपला छोटासा भाजीपाला आहे. ही हळद आहे, तर ही हळद बघा ही काढायला आली हळद आता. हे बघा ही आता हळद तयार झाली पूर्ण. हे बघा, ह्याचा वास पण किती छान पिवळा कलर दिसायला लागलाय. ही खूप जास्त महत्त्वाची हळद असते, म्हणजे जास्त औषधी आणि हे जास्त असते. हे बघा, खायला पण चांगली राहते. किती प्रकारचे औषध करीत असते मी हळदीचे. चला तर सगळ्यांचं चालू आहेत कामं उन्हाचं. मी गुतले व्हिडिओ काढायला. तर चला आता खूप ऊन लागायला लागले आणि ऊन लागायला इथे मिरच्याची रोपं इथं होत आहे, मिरच्याची रोपं इथं इथं त्याला मिरच्या पण आहेत. तिकडे लावले तर येते ना किंवा ही लाईनच आहे अशी रोपं चिमटी लावलेल्या, एक एक चिमटी लावलेला. तिकडे आपला घास आहे, शिवरी घास शेळ्यांना खायचा. आणि आपलं पेरूचं झाड. हे बघा आमचा डोंगर आणि तिकडे गाव. बघा आमचं गाव आहे का, किती छान वाटायले. आणि ते उन्हाळ्यात तर लई असं वाटतंय की एकदम कुठंतरी आपण लई डोंगरात गेलोत. सगळं जास्त झाडं वाळलेले वाळलेले दिसतात, फक्त पावसाळ्यात लई भारी वाटतंय. चला आता, चला तर मंडळी आता बाय, कारण आता लय वेळ झाल्या बाता मारायच्या. आता जाऊया थोडं आपण मिरच्या तोडायला, कारण ह्या व्हिडिओ काढण्यात बोलण्यात आहे का ना आपलं काम तसंच राहतंय. पुन्हा लोकांना अनेक वाटतंय की बघा ही तर नुसते व्हिडिओच काढते तर काम करीत नाही, तर काम पण करतो आम्ही. आम्ही नाही केलं काम तर कोण करणार इथं काम. इकडं आपले बघा आजीबाई इथं तोडतात मिरच्या, पाटी भरली एक, झाल्या संपल्या. थोड्या वेळानं आता आराम करायचा, घरी जायचे. त्याला बघा आता आपलं माळवं छोटंसं आहे. चला बाय. इकडे लेकरांच्या मस्त्या चालू आहेत. त्या वाटाण्याच्या शेंगा ठेवल्या नाही त्यांना, पिशव्या भरू भरू आणून तोडून टाकल्या वाटाण्याच्या शेंगा सगळ्या. तरी आपली पाण्याची कळशी, मालक बसल्यात. मिरच्या तोडल्या का नाही हो तुम्ही? हे बघा अशा मिरच्या तोडायला चालू आहेत. हे आजींना एवढ्या मिरच्या तोडल्या आता संपल्या. आता तिकडे नेऊन टाकायचं उचलून, हे कवळा राहिलेला. चला झालं आता. हा हा आणि पेटवून द्यायचं पुन्हा ते. चला तर बाय मंडळी.